नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता रात्रीचे आठ वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत. मित्र हो, गेले तीन ते चार दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळताना पाहायला मिळत आहे. गेल्या चोवीस ते छत्तीस तासामध्ये विदर्भ सोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थितीसुद्धा पाहायला मिळाली आहे. अशामध्येच वातावरणासंदर्भातली एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. गेले दोन ते तीन दिवसापासून आपण पाहतो आपल्या राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे आणि यामुळेच मित्र हो, राज्यात हा पाऊस कधी थांबणार अशी आशा नागरिकांना लागलेली आहे. अशामध्येच एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे आणि हवामान खात्याने सुद्धा या संदर्भात एक माहिती दिलेली आहे. यामध्ये उद्या दिनांक चार सप्टेंबर दोन हजार तेवीस उद्यापासून आपल्या राज्यामध्ये पाऊस हा थांबलेला पाहायला मिळणार आहे. राज्यातील काही ठराविक जिल्हे वगळता उर्वरित जिल्ह्यांमध्ये आपल्याला उद्यापासून पाऊस हा थांबलेला पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून हवामान विभागाने उद्या दिनांक चार सप्टेंबर, पाच सप्टेंबर आणि सहा सप्टेंबर या तीन चार दिवसादरम्यान आपल्या राज्यातील विदर्भ प्रदेश सोडला तर संपूर्ण राज्यामध्ये पावसाची शक्यता वर्तविलेली नाही आहे. विदर्भामध्ये पुढील दोन तीन दिवस पाऊस हा पाहायला मिळणार आहे. बाकी मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, सोबतच खानदेशसुद्धा आहे. या ठिकाणी पुढील तीन चार दिवस पाऊस नाही आहे असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार उद्या दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस उद्या रोजी नागपूर आहे, भंडारा गोंदिया आहे, सोबतच चंद्रपूर गडचिरोली आहे. या जिल्ह्यामध्ये उद्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच वर्धा आहे, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याला पावसाची शक्यता नसल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. एकंदरीत की आपण असं म्हणू शकतो, उद्यापासून आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्हे वगळता उर्वरित राज्यामध्ये उर्वरित जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्यापासून पाऊस हा थांबलेला पाहायला मिळणार आहे.